नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी, सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर थंबनेलवरती तुम्ही पाहिलेलंच आहे. तर मित्रांनो, खरोखर लाडक्या बहीण योजनेबद्दल आपण आतापर्यंत म्हणजे ज्यावेळेस विधानसभा निवडणूक पार पडली आणि विधानसभा निवडणुकीचा रिझल्ट लागल्यानंतर आपण आतापर्यंत सोशल मीडियावरती अनेक बातम्या पाहत आहोत. त्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे बंद होणार, लाडक्या बहीण योजनेमध्ये नवीन नियम टाकण्यात आलेले आहे किंवा लाडक्या बहीण योजनेतून या महिला पात्र होणार आहेत किंवा या महिला अपात्र होणार आहेत, असे बरेच व्हिडिओ आपण पाहत आहोत किंवा अशा बऱ्याच बातम्या आपण ऐकत आहोत. तर याचबद्दल सविस्तर अपडेट म्हणजे Ladki bahin yojana जी आहे तर या योजनेमध्ये खरोखर बदल होणार आहेत का, या योजनेमधील काही महिला अपात्र होणार आहेत का, काहीच महिला यामध्ये पात्र होणार आहेत का, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून महिलांच्या मनामध्ये जो संभ्रम आहे की लाडक्या बहीण योजनेमधून आम्ही पात्र होणार की अपात्र होणार, अशा बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे, तर तो प्रश्न दूर होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती ही समाज माध्यमांवरती प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लागू झाल्यापासून आत्तापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाही, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून प्रसारित करण्यात आली आहे. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून याबाबत मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे, तरी याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये ही नम्र विनंती. मित्रांनो, हा जो काही लेख आहे तर तो आदिती तटकरे यांनी आपल्या सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. तर हा एकात्मिक बालविकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे येथून हा GR दाखवण्यात आलेला आहे. तर या GR मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल नेमके काय दिलेलं आहे तेही सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स असेल, व्हिडिओ असेल, रील्स आणि व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तींमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमध्ये कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल हा झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनामध्ये कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावे. यामध्ये जिल्हा कार्यालय अधिकाऱ्यांची सुद्धा सही आहे. तर महिला व बाल विकास अधिकारी आदिती तटकरे यांनी ही माहिती आपल्या सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे. मित्रांनो, हा जो GR आहे तर तो मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजनेबद्दल आहे. म्हणजे ज्या काही आता सोशल मीडियावरती अफवा पसरल्या जात आहे तर त्या साफ चुकीच्या आहे असं या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे.